नमस्कार मैत्रिणींनो, मी आज बनवणार आहे पेढे. त्यासाठी इथं मी एक वाटी भरून मिल्क पावडर घेतली, दोन चमचे साखर घेतली, अर्धी वाटी दूध घेतले आणि थोडीशी वेलचीची पावडर घेतली. बघा इथं मी पॅन तापायला ठेवले, त्यामध्ये ना दूध टाकते मी. हे साई सगळं दूध आहे, साई पण आहे त्याच्यामध्ये, तापलेलंच आहे दूध, त्यासाठी आपण जास्त गरम नाही होऊन द्यायचं. आता लगे मी याच्यामध्ये मिल्क पावडर टाकणार आहे, बघू शकता तुम्ही. ती पूर्ण अशी हलवून घ्यायची. आणि वरतून आपण लगेच जाडी साखर टाकणार आहे. तुमच्या पिठी साखर असेल तर तुम्ही टाकू शकता. बघा आता उकळ्या आल्यात, आपण हलवीतच राहायचंय पूर्ण घट्ट होईपर्यंत. आता त्याच्यामध्ये ना आपण वेलची पुडे तुमच्या तुम्हाला टाकायची असेल तर टाकू शकतात, नाही टाकली तरी काय हरकत नाही, पण इथं मी टाकते. आणि ती पण अशी मिक्स करून पूर्ण हलवून घ्यायचं. बघा इथं केशरच्या काड्या टाकते मी चार पाच, त्या पण अशा पूर्ण मिक्स करून घ्यायच्या हलवून. पूर्ण असं हलवेतच राहायचंय, खाली नाही लागलं पाहिजे. बघा आपलं ना घट्ट होत आलंय आता, पूर्ण असं हलवीत राहायचंय दूध पूर्ण आटेपर्यंत. बघा आपलं तयार झालंय. आता आपण ना खाली उतरून घेणार आहे, थंड होऊन देऊ, मग याचे पेढे बनवायला घेऊया आपण. पूर्ण दहा ते पंधरा मिनिटं आपण हलवीत होतो. बघा आपलं थोडं थंड झाले, आता आपण पेढे बनवायला घेऊ. तुम्हाला पाहिजे असेल छोटे मोठे तसे तुम्ही बनवू शकतात. बघू शकतात मी छोट्या आकाराचेच बनवणार आहे. बघा तुम्हाला जसा आकार द्यायचा तसा तुम्ही देऊ शकतात. बघा अशाच प्रकारचे आता आपण सगळे पण बनवून घेणार आहे. बघा आपण एक एक केशरची काडी ठेवतोय त्याच्यावरती शोसाठी, तुम्ही काही पण ठेवू शकतात. बघा इथं आपले पेढे बनवून तयार झाले, दहा पंधरा पेढे झाले तिथं. आणि तुम्हाला वरतून पिस्ता काजू बदाम जे ठेवायचं ते एक एक ठेवू शकतात. मी इथं बघा आपले पेढे आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.